देशातील एकवीस टक्के आमदार खासदार घराणेशाहीतील, महाराष्ट्रातील बत्तीस टक्के खासदार आमदार घराणेशाहीचे. नमस्कार, मी कनिष्का, आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक उत्तम कुटे यांचा रिपोर्ट.
राजकारणात घराणेशाहीचा आरोप सर्व राजकीय पक्षांकडून एकमेकांवर केला जातो. त्यातही भाजप त्यावरून काँग्रेसला सतत लक्ष्य करत आहे. परंतु सर्वच पक्षांत घराणेशाही असून देशातील एकूण आमदार खासदारांपैकी एकवीस टक्के हे त्यातूनच आलेले आहेत. देशात आंध्र प्रदेश राज्यात घराणेशाहीतील सर्वाधिक लोकप्रतिनिधी आहेत. हे राज्य एक नंबरवर चौतीस टक्क्यांवर असून महाराष्ट्र त्यात दुसऱ्या क्रमांकावर म्हणजे बत्तीस टक्क्यांवर आहे. देशातील पाच खासदार आमदारांतील एक हा घराणेशाहीतून आला असल्याचा धक्कादायक निष्कर्ष दोन दिग्गज संस्थांच्या अभ्यासातून समोर आलाय. निवडणूक आणि राजकीय सुधारणांच्या क्षेत्रात काम करून प्रशासन सुधारणे आणि लोकशाही मजबूत करणे या ध्येयासाठी गेली सव्वीस वर्षे काम करणाऱ्या असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स तसेच नॅशनल इलेक्शन वॉच या दोन प्रख्यात संस्थांनी केलेल्या विश्लेषणात्मक अभ्यासातून वरील निष्कर्ष निघाला आहे. मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका, निवडणूक सुधारणा आणि जबाबदार राजकीय पक्षांवर आधारित चैतन्यशील लोकशाही हे एडीआरचे व्हिजन आहे. राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झालेल्या वर्षी म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये एडीआरची ही स्थापना अहमदाबाद I I टीतील काही प्राध्यापकांनी केली. त्याच वर्षी त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल करत लोकसभा व विधानसभा उमेदवारांची गुन्हेगारी, शैक्षणिक, आर्थिक पार्श्वभूमी जाहीर करण्याची मागणी केली. ती मान्य झाल्याने उमेदवारी दाखल करताना आता प्रत्येक उमेदवाराला ही माहिती द्यावी लागते आहे. एडीआर व न्यूने देशातील एकूण विद्यमान खासदार आमदारांपैकी त्यात राज्यसभा आणि विधान परिषदेचेही किती घराणेशाहीतून आले आहेत याचा अभ्यास करत त्याचे निष्कर्ष नुकतेच दिनांक बारा रोजी जाहीर केले. त्यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्राचा आधार घेतला. देशात घराणेशाहीचे राजकारण हा भारतीय लोकशाहीचा आधारस्तंभच असल्याचे या अभ्यासातून दिसून आले. कारण देशातील पाच आमदार खासदारात एक हा घराणेशाहीतील निघाला. त्यातून देशातील राजकीय सत्ता कुटुंबांमध्ये केंद्रित असल्याचं स्पष्ट झालं. एकाच कुटुंबात अनेक आमदार खासदार आहेत. बापानंतर मुलगा, मुलगी वा नवऱ्यानंतर बायको आमदार खासदार होत आहे. स्वातंत्र्यापासून घराणेशाहीचे राजकारण हे देशाच्या लोकशाहीचे वैशिष्ट्य राहिले आहे. पण त्यामुळे गुणवत्ता, जबाबदारी आणि न्याय प्रतिनिधित्व याबाबत मात्र चिंता करण्याजोगी परिस्थिती असल्याचे हा अहवाल सांगतो. घराणेशाहीतील अनेक जण पराभूत झाले असले तरीही राजकीय क्षेत्रात ते सक्रिय असल्याचे यातून दिसले आहे. देशातील पाच हजार दोनशे चार विद्यमान खासदार आमदारांपैकी एक हजार एकशे सात म्हणजे एकवीस टक्के घराणेशाही पार्श्वभूमीचे असल्याचे या अभ्यासातून समोर आले. उल्लेखनीय म्हणजे लोकसभेत घराणेशाहीचे प्रतिनिधित्व सर्वाधिक एकतीस टक्के तर विधानसभेत ते वीस टक्के आहे. यातून हे स्पष्ट होते की सध्याच्या आमदार खासदारांत राजकीय कुटुंबाचा वाटा मोठा आहे.
सध्या विधानसभे राज्य विधानसभेच्या चार हजार एक्क्याण्णव आमदारांपैकी आठशे सोळा म्हणजे वीस टक्के घराणेशाहीतील आहेत, तर लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस खासदारांत हाच आकडा एकशे सदुसष्ट म्हणजे एकतीस टक्के दिसून आलाय. राज्यसभेतील एकवीस टक्के खासदार तर विधान परिषदेतील बावीस टक्के आमदार घराणेशाहीतील आहेत. देशात घराणेशाहीतील आमदार खासदारांत सर्वाधिक प्रमाण हे आंध्र प्रदेशात चौतीस टक्के असून त्यानंतर महाराष्ट्राचा नंबर बत्तीस टक्क्यांवर लागतो. कर्नाटक एकोणतीस टक्के आणि बिहार सत्तावीस टक्केची बारी नंतर लागते.
राजकारणातील या घराणेशाहीविषयी आपल्या काय प्रतिक्रिया आहेत? त्यामुळे काही एकनिष्ठ गरीब कार्यकर्त्यांना आमदार खासदार होण्यापासून वंचित राहावे लागते असे तुम्हाला वाटते का? ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.